सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी. S S C S T O B C and minorities association I S P C and पीच्या वतीने नाशिक रोड येथे विश्ववंदनीय कायदेतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी I S पीचे सी जी एम राजेश बन्सल, अर्पित धवन यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुलेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच C I S F commandant Amol Chandan Shive साहेब, गर्जित सिंग संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे, मजदूर संघ जनरल सेक्रेटरी जगदीशजी गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वरजी जुंद्रे, संस्थेचे कार्याध्यक्ष नितीनजी तेजा यांनी पुष्प अर्पण केले. सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. सर्व मान्यवरांच्या हस्ते अंधशाळेच्या मुलांना शालेय उपयोगी वस्तू भेट देण्यात आल्या. या महेंद्र चव्हाण, सुधीर गायकवाड, सचिन कांबळे, धनंजय काळे, देविदास साळवे, संदीप मोरे, सुनील रायकर, शरद धांडे, जितेंद्र पगारे, संतोष गांगुर्डे, सुनील शेजवळ, प्रवीण जाधव, विजय भालेराव, लक्ष्मीकांत लोहारकर, प्रभाकर साळवे, शैलेश उदावंत, कल्पना ओढाणे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन रावळे यांनी तर आभार प्रदर्शन रोहित कानडे यांनी केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आज ही I S P, C N P और सी एस एफ परिवार के उपस्थित मेरे साथियों, हम सब आज भारत रत्न महामानव श्री बाबा साहब अम्बेडकर की की जयंती आज मनाने के लिए यहाँ इकट्ठे हुए हैं और ये दिन हम सबको याद दिलाता है कि किस तरह का बलिदान ये दिया गया हम सबके संविधान के लिए। आज जो हम लोग एक स्वतंत्र रूप से सोच सकते हैं, बातचीत कर सकते हैं, अपने विचार व्यक्त कर सकते हैं, उसके रचयिता, उस संविधान के रचयिता, उसका अधिकार हम लोगों को बाबा साहब ने ही दिया। और मैं विशेष रूप से इस आयोजन के लिए इस बार अपने S C, S T, O B C और माइनॉरिटी एम्प्लॉय वेलफेयर एसोसिएशन को बधाई देना चाहता हूं कि उन लोगों ने यहाँ इस बार बाबा साहब की जो असली उनकी इस्तेमाल की हुई वस्तुएं हैं उसकी एक प्रदर्शनी लगाई, वो भी अपने आप में एक बहुत अभूतपूर्व ये काम है, उसके लिए मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूँ। इसके साथ ही हमें बाबा साहब की जीवनी से बहुत कुछ सीखने को मिलता है और वो किसी एक समुदाय के नहीं है, वो पूरे एक विश्व के लिए एक प्रेरणा ये स्रोत हैं और हम सबको उनकी जीवनी से ये सीखना चाहिए, उनके काम से सीखना चाहिए और आगे अपनी नई जनरेशन को भी इसके बारे में अवगत कराना चाहिए। और मैं पुनः आप सब लोगों को ये बाबा साहब की जयंती की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। जय भारत, जय हिंद, जय महाराष्ट्र।
अतिशय उत्साहात, अतिशय आनंदात, भव्य दिव्य अशा स्वरूपात तुमच्या आमच्या सर्वांचे दैवत भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या अशा गोड प्रसंगी उपस्थित असलेले चीफ जनरल मॅनेजर माननीय श्री बन्सल साहेब, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळं मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमंत्रित सर्व पदाधिकारी, सर्व कमिट्यांचे सर्व सदस्य, उपस्थित कामगार बंधूंनो, आपण या ठिकाणी सर्वप्रथम तर आता एस सी एस टी असोसिएशनचे खूप अभिनंदन केले पाहिजे की त्यांनी या ठिकाणी जो देखावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलं ते कार्य करत असताना त्यांनी वापरलेली सर्व साहित्य आज या ठिकाणी प्रदर्शनात ठेवलेली आहे. ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण बघतोय की आपल्याला आज स्वतः त्या गोष्टी त्या ठिकाणी बघायला मिळाल्या. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं एस सी एस टी असोसिएशनचे खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित असलेल्या गोष्टी आपण या ठिकाणी कामगार क्षेत्रामध्ये केल्या पाहिजे, कारण तुमच्या आमच्यावर सर्वांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. आज जे काही लोकशाही मार्गाने तुम्हाला आम्हाला या ठिकाणी वावरता येत आहे, जे काही कायदे कामगार कायदे आहेत, त्यामुळे आपल्याला जे संरक्षण आहे हे पावलोपावली आपल्याला अनुभवायला मिळतं. आणि म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे का आजच्या दिवशी त्यांच्या पुढे नतमस्तक होऊन त्यांना त्या ठिकाणी अभिवादन करून आणि त्यांच्या विचारावर जर आपण चाललो तर तीच खऱ्या अर्थानं त्यांना त्या ठिकाणी आदरांजली ठरेल असं मला वाटतं. मी मजदूर संघाच्या वतीनं उद्या संपूर्ण विश्वामध्ये साजऱ्या होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
I S P तर्फे भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती I S P मध्ये एस सी एस टी असोसिएशनतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. I S P मध्ये प्रथमच एवढ्या पन्नास साठ वर्षामध्ये प्रथम आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वस्त्र, त्यांची कॅप, त्यांचे शूज, त्यांनी लिहिलेली घटना ही आपण लोकांसाठी पूर्णपणे मोकळी ठेवलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी स- nashik रोडच्या nashikच्या त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा. अजून दोन दिवस हे शिबिर आम्ही वाढवण्यात, लोकांची मागणी बघता आम्ही हे शिबिर दोन दिवसांनी वाढवण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला I S पीचे सी जी एम सी बन्सल साहेब, मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीशजी गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर सुंदरे, स्टाफ युनियनचे जनरल सेक्रेटरी राहुल रामराजे, कार्याध्यक्ष डेरिंगे आणि इतर स्टाफ इतर स्टाफ इतर स्टाफ हे सर्व उपस्थित होते. आणि आमचं दरवर्षीप्रमाणे आम्ही जवळजवळ वर्षातून सात ते आठ वेळेस अंध विद्यार्थ्यांना काही ना काही असोसिएशनतर्फे त्यांना जी हवी असेल ती मदत आम्ही पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आम्ही ह्या वेळेस त्यांना पुन्हा जवळजवळ तीस एक विद्यार्थ्यांना श- शालेय बॅग ह्या असोसिएशनतर्फे वाटप करण्यात आलेले आहे. ह्या असोसिएशनमध्ये सर्वात जास्त जी ताकद जी वाढली आहे, जी असोसिएशनची टीम ती आज पूर्णपणे एकनिष्ठ एक दिलाने काम करते, म्हणून आज असोसिएशनची जी ताकद आहे ती मोठ्या जोमाने वाढत आहे. लोक त्यांच्याकडे एक सकार सकारात्मक दृष्टिकोनाने बघत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय संविधान. T O B C minorities employees असोसिएशनच्या वतीने भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे इथं सादर करण्यात आला आहे. यावर्षी संकल्पना एक दूरदृष्टी ठेवून बनवण्यात आली का सर्व भारतीय नागरिकांना ज्यांचा अभिमान आहे असे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः वापरलेले, त्यांचे परिधान केलेले कपडे, तसेच टोपी, बूट व बाबासाहेबांनी स्वअक्षरात लिहिलेली त्यांचे संविधान हे आणि बाबासाहेबांचे अतिशय दुर्मिळ असे छायाचित्र आपण संस्थेच्या वतीने इथं तीन दिवसाच्या प्रदर्शनासाठी इथं उपलब्ध केले आहे. तसंच एकोणावीसशे सत्तर पासून ही संस्था I S P व सी एन पीच्या कामगारांसाठी न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असते व बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन ही संस्था सदैव कार्यरत असते. या संस्थेचे उपक्रम सातत्याने एक आगुणित करून वरती कामगारांसाठी व समाजासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आतोतीने करत असतात. संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे, कार्याध्यक्ष नितीन भाऊ तेजाळे व संस्थेचे सर्व पदाधिकारी अतोनात प्रयत्नांनी या कामगार सेवेसाठी तत्पर असतात. सर्व कामगारही या सम-, संस्थेसाठी कायम पाठीशी असतात. कामगारांचं हे स्नेह का या संस्थेत प्रेरित करून कायम असे कार्य मोठमोठे ही संस्था करत राहणार आहे व असंच आम्ही बाबासाहेबांचा आदर्श ठेवून या कार्यांना पुढे नेत राहणार आहेत व सर्वांना सर्व अंध विद्यार्थ्यांची जी महाराष्ट्र शासनाची जी शाळा आहे त्या अंध विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू व दैनंदिनी वस्तू या संस्थेमार्फत आपण प्रत्येक वेळी देत असतो. आज बाबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण त्यांना स्कूल बॅगचं वाटप केलेलं आहे. संस्था या कार्याला असंच पुढे नेत राहील व या संस्थेच्या कामाला सर्व कामगार व मान्यवर प्रतिनिधी उप उपलब्ध राहिले, उपस्थिती दर्शवली. सर्वांचं संस्थेच्या वतीने आभार मानतो व सर्वांना उद्या होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील करन्सी नोट प्रेस आणि I S India security प्रेसच्या वतीनं, म्हणजे एस सी एस टी असोसिएशनच्या वतीनं यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती खूप उत्साहात साजरी करत आहोत. सांगण्यास खूप आनंद वाटतो आणि अभिमान पण वाटतो की प्रथमच आमच्या संघटनेचे जे जनरल सेक्रेटरी आहे विकासजी बर्वे आणि कार्याध्यक्ष नितीन भाऊ तेजाळे यांच्या माध्यमातून बाबासाहेबांनी वापरलेले वस्त्र, बूट, कॅप जे काय असेल ते सर्व इथं आणलं आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक इथे येत आहेत. तर ह्यावेळीस उन्हाळा पण जास्त असल्या कारणाने उन्हाचा थोडासा विचार करून इथे आमच्या जी एस आणि कार्याध्यक्षांनी दोन हजार टोप्यांचा वाटप केलेला आहे. त्यामुळे बरेच आता जे पब्लिक आहे त्यांनी ती टोपी घालून उन्हापासून त्यांचा बचाव होतोय. मी सर्वांना माझ्या वतीनं तसेच एस सी एस टी असोसिएशनच्या वतीनं सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एक एकशे चौतीसवी जयंती आपण साजरी करत असताना india सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस येथील सर्व कर्मचारी बांधवांना मी व nashik शहराच्या शहरातील सर्व आपले भीमसैनिक यांना मी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे india सिक्युरिटी प्रेसमध्ये आज आमच्या जनरल एस सी एस टी असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व पूर्ण टीम आज जो बाबासाहेबांनी जो घटना जी लिहिलेली आहे त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे जे साहित्य संमेलन आम्ही भरवलेलं असताना या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे सर्व टीम ही जी ही कार्य यांनी ना धडधडीचं काम करून या का कार्यक्रमात चांगल्या चांगल्या उपस्थित उपस चांगल्या पद्धतीने हँडल केली. त्याबद्दल मी सर्वप्रथम कमिटीचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
प्रिय मित्रांनो, आज आंबेडकर जयंती साजरी करीत असताना मला स्वतःला एवढा मोठा अभिमान होतोय का मी या संस्थेत जनरल सेक्रेटरी राहिलो. जनरल सेक्रेटरी असताना मी चांगले चांगले मोठे मोठे उपक्रम आम्ही राबवले आणि स्वतः, पण यावर्षी हा जो उपक्रम आहे हा थोडासा आगळा वेगळ्या पद्धतीने यांनी केला आहे. या टीमचं मी कौतुक करतो तर त्यांनी प्रथमच बाबासाहेबांचे वस्त्र, त्यांनी वापरले साहित्य, त्यांचं चित्रलेखन, या सगळ्या गोष्टी. अंधविद्यार्थ्यांचा आमचा उपक्रम तर नेहमी चालू असतो. मी तर माझी एक गोष्ट आहे की यांचा हा जो उपक्रम पाहून माझं स्वतःचं मन साधं जास्त भरून आलंय आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी त्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. आणि मी ही जी टीम निवडलेली आहे त्या टीमचा मला सार्थ अभिमान आहे की यापुढे त्यांनी जोमाने काम करावं, चांगलं काम करावं ही सदिच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.